तुम्ही सर्व लोक रस्त्यानेच आले असाल आणि तुम्हाला रस्त्यावर एक विदारक दृश्य दिसलं असेल. या शिरपूर शहरामध्ये मोकाट जनावरांची संख्या ही खूपच वाढलेली आहे. हे जर मी खोटं बोलत असेल तर तुम्ही सांगा. तुम्ही सर्व लोक आता ह्याच रस्त्याने आले आणि समोरच या करवंद रस्त्यावर फक्त एक मोटरसायकल जाईल एवढी जागा त्या पशूंनी अडवून ठेवली होती. जर मोकाट जनावरे सोडले आणि भटक्या कुत्र्यांचा विषय घेतला तर मागील 6 महिन्यांमध्ये 847 जणांना या कुत्र्यांनी चावा घेतलाय. या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी साहेब आलेले आहेत. साहेब, फक्त मी एक सांगू इच्छितो की यांचा काहीतरी बंदोबस्त करा. हीच युनियन बँक आहे, ह्याच युनियन बँकासमोर एक महिन्याआधी याच गुरांमुळे खूप मोठा ऍक्सिडेंट झालेला होता. आताच 15 दिवसांपूर्वी माजी नगरसेवक काशीनाथ सोमामाळे यांना यादगार हॉटेल समोर त्या गुरांनी उचलून मारलं. तर हा प्रकार, आणि जर गावात असे लोक येतील, आरास चालेल, गणपती उत्सव असेल, तर मग हा प्रश्न नको का आपण कोणी घ्यायला? याच्यावर नको का कोणी बोलायला? तर माझी प्रशासनाला नम्रपणे हीच विनंती असेल की आपण नगर परिषदेने मोकाट कुत्रे आणि मोकाट जनावरे आणि भटके कुत्रे याविषयी काहीतरी केलं पाहिजे.
की जे बेकार जनावर असतात ते शहरात सोडून देतात आणि त्याची देखभाल नंतर घ्यायला कोणी येत नाही. या संदर्भात मी पाटील साहेबांना विनंती करतो की आम्ही काही गोरख मालक आहेत त्यांची यादी घेतलेली आहे. मोस्टली ते कळंब रोडला काही काटेवाडी समाजातले लोक असतात, ते गावात मोकाट गोरं सोडून देतात. तर ती यादी आम्ही आपल्या देतो साहेब आणि आमच्या आरोग्य विभागात फिर्यादही देतो. आपण त्याच्यावर गुन्हे दाखल करावे, जेणेकरून कुठलाही अपघात झाला तर त्याला नगरपालिका प्रशासन असेल किंवा जबाबदार राहणार नाही. कारण वारंवार सांगूनही हे लोक लक्ष देत नाही आणि गावातही बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी त्यांना रेग्युलर खाद्य मिळतं, काही लोक खाऊ घालतात. मान्य, आपण गाई असेल, आपण एक देवपूजा सारखं आपण त्यांना मानतो आणि त्यांना खाण्याची घास देतो, परंतु त्याच्यामुळे ते त्यांना सवय लागते आणि ते त्याच ठिकाणी येऊन बसतात, असे काही प्रकार होतात. तरी मी सरांना सांगतो की आपण आमच्या विभागात आम्ही आपल्याला ती यादी देतो, आपण त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून त्यांनी यापुढे जर शहरात गुरं सोडली तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच मोकाट कुत्र्यांच्या बाबतीतही सुद्धा 2 वर्ष नगरपालिकेने निर्बीजीकरणाची व्यवस्था केली होती आपल्या STP प्लांटला. बऱ्याच पुनरावृत्ती निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केली. याचं कारण असं आहे की याच्या प्राणी मित्रांबद्दल याचे कायदे आहेत, त्याच्यामध्ये आपण ठराविकच मर्यादेमध्ये त्यांच्या कारवाई करू शकतो, मारण्याचे आपल्याला अधिकार नाही आहेत. त्यामुळे कुत्रे पकडून इतर ठिकाणी सोडण्यासाठी सुद्धा आम्ही नगरपालिकेवर कारवाई केलेली आहे. परंतु त्यांची संख्या आपण बघतो, आजूबाजूचे लोक ग्रामपंचायत सुद्धा इथं सोडवू शकतात. त्याप्रमाणे ते लोकसंख्या जशी आपली शहरातली त्या कुत्र्यांची वाढत जाते. परंतु या संदर्भातही आम्ही आता नुकतंच एक एजन्सीला याचा कॉन्टॅक्ट दिलेला आहे, पण लवकरात लवकर त्याच्यातही जे काही शक्य आहे ते निश्चित करणार आहे. कारण यासाठी सुद्धा पीपल फॉर ॲनिमल्स किंवा प्राणीमित्र संघटना यांचा बराच विरोध असतो. जे काही आम्हाला शासनमान्य नियमानुसार असेल ते निश्चितच आम्ही करण्याचा प्रयत्न करू.